आदरणीय भारत नाना, आदरणीय वसंतदादा काळे साहेब, आदरणीय भीमराव महाडिक साहेब यांचे त्या ठिकाणी आत्तापर्यंत मी माझ्या सर्व कार्यक्रमात फोटो लावत आलो. तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे की आत्ता विधानसभेची निवडणूक लागली आणि मी विधानसभेच्या निवडणुकीला उभारलो म्हणून मी यांचे फोटो लावतो असं काही नाही, सगळ्यांना माहीत आहे. कारण त्यांचा विचाराचा वारसा, त्यांनी जनतेसाठी केलेलं काम यामुळं प्रेरित होऊन हे सर्व आदर्श व्यक्तिमत्व आहे. त्या ठिकाणी भारत नानांना तर त्यांच्याबरोबर जे जे आम्ही काम करत होतो सगळेजण दैवतच मानतो. ज्यावेळेस 2019ला आदरणीय भारत नाना विजयी झाले त्यावेळेस सर्वात अगोदर आदरणीय भारत नाना ना घेऊन आम्ही सोबत माननीय राजसाहेब ठाकरे यांच्याकडे गेलो होतो आणि त्यावेळेस सन्मान्य राजसाहेब ठाकरे यांनी भारत नानांचा सन्मान केला. त्यावेळेस नानांनी राजसाहेबांना सांगितलं होतं की दिलीप धोत्रे माझ्या भावासारखा आहे, दिलीप धोत्रेवर माझं भावासारखं प्रेम आहे आणि दिलीप धोत्रेने आम्हाला त्या काळात देखील त्या ठिकाणी निवडणुकीच्या काळामध्ये दिलीप बापूंनी आणि त्यांच्या सर्व सहकार्याने त्या ठिकाणी मदत केली. दुर्दैवानं आदरणीय नानांचा मृत्यू झाला. त्याच्यानंतर मी भारत नानांच्या विचारांचा वारसा घेऊन त्या ठिकाणी आदरणीय भारत नानांना जे जे लोक प्रेम करतात, जे जे लोक नानांना मानतात, जे जे लोक भारत नानांच्या विचाराने या ठिकाणी काम करतात त्या सर्व लोकांना बरोबर घेऊन मी पंढरपूर शहरातील असू द्या, पंढरपूर तालुक्यातील असू द्या, विविध आंदोलन असतील, विविध कार्यक्रम असतील, विविध मेळावे असतील, विविध मोर्चे असतील, लोकांचे प्रश्न असतील, हे प्रश्न सोडवण्यासाठी त्या ठिकाणी मी काम करतो. आदरणीय भगीरथ दादांनी जे माझ्याबद्दल भाष्य केलं त्याच्यामुळे मला खूप असा मानसिक त्रास झाला. आदरणीय दादांनी त्या ठिकाणी सांगताना सांगितलं की माझ्या वडिलांबद्दल जर कोण बोलत असेल, मी आदरणीय नानांच्या विचाराचा या ठिकाणी विचार पुढे घेऊन जातोय. आदरणीय नानांचं त्या ठिकाणी प्रत्येक कार्यक्रमात, प्रत्येक ह्याच्यामध्ये मी त्या ठिकाणी हे करतोय. आदरणीय नानांच्या विचारांनी प्रेरित होऊनच माझं राजकारण चालू आहे. मग त्यांचं म्हणणं मला कळलं नाही की मी नानांबद्दल कधी काय बोललो किंवा नानांच्या बाबतीत, कारण नाना आमचं दैवत आहे मी प्रत्येक ठिकाणी सांगत असताना आदरणीय भगीरथ दादांनी जनतेमध्ये गैरसमज पसरवण्यासाठी ते वाक्य का उच्चारलं हेच मला आत्तापर्यंत कळलेलं नाही. त्या ठिकाणी एका सभेमध्ये मी असं म्हणलो होतो की आदरणीय नानांचे विचार जिवंत ठेवले. मला असं म्हणायचं होतं की आदरणीय नानांचे विचार घेऊन मी काम करतोय, त्या विचारांनी प्रेरित होऊन मी काम करतोय. त्यामुळं या ठिकाणी आपल्या माध्यमातून या सगळ्या जनतेला माझी विनंती आहे की दिलीप धोत्रे हा आदरणीय नानांचा विचाराचा पाईक आहे, नानांचा कार्यकर्ता आहे. त्यामुळं नाना हे आमचं दैवत होते आणि दैवत राहतील. ज्या वेळेस पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातली जनता मला सांगेल, कारण नाना हे लोकप्रिय नेते होते आणि नाना सर्व समाजाचे, सर्व जाती धर्माचे होते. नानांनी कधीही जातीपातीचं राजकारण केलं नाही. आदरणीय नानांनी कधी कुठल्या जाती जातीमध्ये भांडणं लावली नाहीत. आदरणीय नानांनी कधीच काय केलं नाही किंवा आदरणीय नानांनी एका जातीच्या माणसाच्या विरोधात दुसऱ्या त्याच जातीतल्या माणसाला बोलवून त्याच्या विरोधात कधी बोलायला लावलेलं नाही. कारण आदरणीय नानाबरोबर मी 2004 ते 2019 म्हणजे 15 वर्ष नानांच्या मी संपर्कात होतो, सोबत होतो. दुसरा विषय, त्यांनी सांगितलं की त्या ठिकाणी 100 चुहे खाके बिल्ली हज को चली. पवित्र असा अजमेर ख्वाजा गरीब नवाज, वास्तविक पाहता ते राजकारणातून ते भाषणातलं उदाहरण देखील होऊ शकत नाही. सरळ सरळ त्यांनी सर्वांच्या या ठिकाणी भावना दुखवलेल्या आहेत. म्हणजे त्यांना काय म्हणायचं, 100 चुहे खाके बिल्ली हज को चली म्हणजे हाजला जाणारे सगळी लोक म्हणजे चुहे खाणारे आहेत का, भ्रष्टाचार करणारे आहेत का, त्या ठिकाणी काय चोऱ्या दरोडे घालणारे आहेत का? त्याचा अर्थ सरळ सरळ त्यांनी पवित्र अशा सर्व देवदेवतांचा देखील त्या ठिकाणी आणि दिलीप धोत्रे काय गुन्हेगार आहे? दिलीप धोत्रे काय दरोडेखोर आहे? दिलीप धोत्रेने कधी कोणाला टोप्या घातल्यात? कधी कोणाचे पैसे घेतलेत? कधी कोणाचे पैसे बुडवलेत? कधी कोणाच्या जागेवर अतिक्रमण केलंय? कधी कोणाच्या बाजूने भाग घेऊन दुसऱ्या लोकांना त्रास दिलाय? मग नक्की दिलीप धोत्रेंनी केलं काय? त्यांचं असं म्हणणं होत, काल मी ऐकलं की मोका लागला असता, बरोबर आहे त्यांचं म्हणणं. मोका लागायला मी काय गुन्हेगार आहे का? माझ्यावर काय गुन्हे आहेत? आता त्या निवडणुकीच्या माहितीतनं तुमच्या समोर येणारच आहेत दिलीप धोत्रेंवर काय गुन्हे आहेत. माझ्यावर कुठल्याही कसल्याही प्रकारचा गुन्हा दाखल नाही. आदरणीय दादांना तुमच्या माध्यमातून सांगू शकतो की दिलीप धोत्रेंनी असे कुठले गुन्हे केलेले नाहीत की मला मोका लागायला. आता ह्या सारावरनं आदरणीय दादांनी ओळखायचं आहे की दिलीप धोत्रेला अटक कधी झाली, तक्रार कधीची होते आणि त्याच्यानंतर निवडणूक कशा पद्धतीने झाली आणि दिलीप धोत्रे आणि दिलीप धोत्रेची सगळी लोक कार्यकर्ते हे कुणाला मदत करत होते, हे आदरणीय दादांनी कृपया तपासून पाहावं. कारण आदरणीय दादा हे आपले नेते आहेत, विठ्ठल परिवाराचे नेते आहेत. त्यामुळे आदरणीय दादांनी ह्या गोष्टीचा विचार करायला पाहिजे होता. बी टीम हा विषय असं शिवतीर्थावर यावं आणि सांगावं.
तुम्ही भारत नानांचं नाव जिवंत ठेवणं हा जो काही विधान केलेलं आहे तुमच्या सभेत, त्याच्यामुळं भगीरथ भालके चिडल्याचं दिसून आलंय. ते तुम्ही जे विधान केलंय त्याच्या मागचे कारण काय होतं?
नाही नाही, मला काय म्हणायचं आहे की आपण सगळेजण पाहत आहात की भारत आदरणीय नानांच्या मृत्यूनंतर मी नानांचा विचार घेऊन या ठिकाणी सगळ्या ठिकाणी काम करतोय. मग पंढरपूर नगरपालिकेचं करवाढ जी केली होती ती रद्द करायचा विषय असेल, अनेक विषय. ज्या वेळेस ऐन सणासुदीच्या काळामध्ये लक्ष्मीच्या सणामध्ये पंढरपूर नगरपालिकेने लोकांना गटरीचं पाणी पाजलं, त्यावेळेस देखील मी आदरणीय नानांचा फोटो लावूनच त्या ठिकाणी सगळ्या पंढरपूरला मी पाणी देण्याचं काम केलंय. स्मशानभूमीचा विषय, दुरुस्तीचा विषय असू द्या, मुस्लिम दफनभूमीचा विषय असू द्या, स्टेशन मस्जिदचा विषय असू द्या, वेगवेगळ्या त्या ठिकाणी अडचणींचा विषय असू द्या, प्रधानमंत्री आवास योजनेचा विषय असू द्या, पंढरपूर शहरातील रस्ते खड्डे बुजवण्याचा विषय असू द्या, जे जे रस्ते दुरुस्त केले त्या ठिकाणी भारत नानांचाच फोटो लावला ना.
या आंदोलनाच्या वेळी भगीरथ भालके तुमच्या समेत होते का?
यामध्ये ह्या आंदोलन, प्रत्येक आंदोलनाच्या वेळेस आता विठ्ठल परिवार माझ्याबरोबर होता. त्यामुळे आता कोण होते आणि कोण नव्हते हे म्हणण्यापेक्षा अख्खा परिवार माझ्यासोबत होता. परिवार आता कसं खंडन करू शकतं ती ते ते सगळेजण माझ्याबरोबर होते. माझ्या कामावर विश्वास आहे, जनतेचं मला पाठबळ आहे. आता तुम्ही सगळीकडे बघताय, बापू या नावाची चर्चा आहे. अख्ख्या पंढरपूर शहरात कुठेही जावा, तालुक्यात कुठेही जावा, नाही तर मंगळवेढ्यात कुठेही जावा, बापू बापू म्हणतात. कारण मी सगळ्या लोकांच्या संपर्कात आहे. माझे 24 तास दारं उघडी आहेत, माझा 24 तास फोन चालू आहे. मी प्रत्येकाच्या प्रत्येकाच्या संपर्कात आहे ना. मला फोन आला आणि मी फोन नाही उचलला तर मी डायरेक्ट फोन करत असतो, त्या लोकांच्या अडचणी जाणून घेत असतो, त्यांनाही करत असतो. जसं भारत नाना करायचे, दवाखान्याची अडचण आहे ताबडतोब निरसन, ॲडमिशनची अडचण आहे ताबडतोब निरसन, कुठल्या गोरगरिबांच्या लग्नाची अडचण आहे ताबडतोब निरसन, कुणाला काय मदत पाहिजे ताबडतोब निरसन, कुठला व्यापारी उद्योजक माता भगिनी कोण अडचणीत आलं ताबडतोब निरसन. तसंच मी करतोय ना, एक कॉल आणि प्रॉब्लेम सॉल्व्ह.
विद्यमान आमदार समाधान आवताडे
या ठिकाणी दादांना मी त्या ठिकाणी मदत केली आहे, पण त्यांना वाटत नसेल.
आमदार आवताडे विकास कामांचा दावा करत असताना तुम्ही आवताडेंवर टीका करत नाही असं एक म्हटलेलं आहे.
अहो, आवताडेवर मी प्रत्येक माझी भाषणं काढून बघा, आमदार समाधानदादा आवताडे यांनी या पंढरपूर तालुक्यामध्ये या शहरामध्ये कसलंही काम केलेलं नाही. कारण आमदार आवताडे साहेबांना पंढरपूरला सिद्धेवाडीवरून पंढरपुरात एंट्री करत असताना त्यांना कोणाला विचारल्याशिवाय आत येता येत नव्हतं, त्यामुळे ही जनता दुर्लक्षित राहिली. हे मी प्रत्येक गावात छातीठोकपणे सांगतोय. दादांना म्हणावं तुम्ही पण हे सांगा, तुम्ही पण हे सांगा, आमदार आवताडे साहेब कुणाला विचारल्याशिवाय पंढरपुरात येत नव्हते. हे दादांनी एकदा विचार करून सांगावं ना, त्यांना माहित नाही का? मी आणि ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं आहे की आमदार दादानी, लक्षात आलं का, आमदार समाधान दादानी या ठिकाणी सांगितलं की मी 3000 कोटी आणले आणि कालचे काय तर 1200 कोटी, असे 4200 कोटी झाले. त्यांनी प्रत्येक ठिकाणी बोर्ड लावले होते की 3000 कोटीचे, बरोबर. तर 3000 कोटीत मी प्रत्येक गावात जाऊन विचारतोय की या पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघामध्ये 104 गाव आहेत, पंढरपूरची 22 आणि मंगळवेढ्याची 82 गावं, 104 गाव आहेत. मी काय करतोय की 100, 3000 भागिले 100 कालपर्यंत, कारण 1200 कोटी रात्री आलेत, काल दुपारनं आलेत. ते उद्घाटन पंढरपूरला MIDC उद्घाटन तिकडून झालंय. तर ते 3000 कोटीचा हिशोब धरू तर 3000 भागिले 100 जर केलं तर प्रत्येक गावाला 30 कोटी रुपये येतात कॉन्ट्रीब्युशन. किती? आणि जर 30 कोटी रुपये जर प्रत्येक गावाला आले तर ती गावात सोन्याची होतील ना. समाधान दादांना या ठिकाणी बाकीच्या गोष्टी करायची गरज नाही. मी विचारतोय, पण भगीरथ दादांना ते कसं काय कळलं नाही तेच मला कळलं नाही. म्हणजे मी विचारतोय अगोदर, दादा काय आमदार नाहीत, दादा काय आमदार नाहीत. मी प्रश्न आवताडे साहेबांना विचारतोय. प्रश्न मी माजी आमदार म्हणजे जे आपण आता कसं की आपल्या तोंडात काय बसलंय, माजी आमदार म्हणजे आता समजून घ्या. मी जर महायुतीच्या विरोधात लढतोय तर दादांची उमेदवारी अजून जाहीर झालेली नाही.
दादांची अजून उमेदवारी जाहीर झाली का? त्यांना उमेदवारी मिळाली का? ते आत्ता माझ्यासमोरचे उमेदवार आहेत का? आत्ता माझ्यासमोरचे उमेदवार आमदार म्हणून समाधानदादा आवताडे. मी भाषण करताना, मी प्रश्न विचारत असताना, बोलत असताना आपल्या तोंडात बसले आजी माझे आमदार, आजी माझे आमदार. आता मग मी असं MIDC बाबा कुणी विरोध केला तर आजी माझ्या आमदारांच्या कार्यकर्त्यांनी विरोध केला असं मी सांगतोय ना. मग ते दादांचे कार्यकर्ते होते का? लक्षात आलं का? मी तर माझं कुठलंही तुम्ही भाषण काढून बघा, मी जे आता माझ्यासमोरचे विद्यमान आता जे उमेदवार दिसत आहेत त्यांच्याबद्दल बोलतोय.
फोटो तुम्ही ठेवणार का आता? भारत नानाचा फोटो तुमच्या बॅनरवर असणार?
100% असणार, का नसणार आहे? मी नानांच्या विचाराने या ठिकाणी गेले कित्येक वर्ष झालं काम करतोय. मी काय निवडणूक म्हणून फोटो लावलेला नाही.
ते म्हणतात फोटोमुळे तुमचं राजकारण चालू आहे, म्हणजे असं काय म्हणते?
कसं आहे कसं आहे की हो का, त्यांच्या मनात आता काय आहे, त्यांना काय वाटतंय ह्याच्यावर आता मी त्यांना उत्तर देणार नाही, कारण पंढरपुरातल्या जनतेला माहीत आहे. पंढरपुरातली भारत नानांना मानणारी जनता, भारत नानांच्या विचारानं काम करणारी जनता जर मला म्हणली येऊन की बापू तुम्ही नानांचा फोटो वापरायचा नाही, तर 100% मी जनतेच ऐकेन. कारण नाना हे सगळ्यांचे नेते होते, नाना हे लोकप्रिय नेते होते आणि जो नानांचा कार्यकर्ता काम करेल, लोकांच्या संपर्कात राहील, नाना त्याच्या पाठीवर थाप देत होते. नानांनी 100 वेळा माझ्या पाठीवर थाप मारलेले आहे की बापू तुम्ही एक. नाना मला दिलीप कधी म्हणलेलं नाही, नाना माझ्याबद्दल कधी अरे तुरे बोललेले नाहीत. नानांनी मला बापू म्हणून थाप टाकली. अहो मी भारत नाना, जर मी भारत नानांचा कार्यकर्ता नसलो असतो, भारत नानांचे विचार घेऊन पुढे जात नसलो असतो, तर आदरणीय दादासाहेब ह्याच दगड फोडणाऱ्याच्या पोराच्या हस्ते आदरणीय भारत नानाजींनी विठ्ठलची मोळी टाकली असती का? जर विठ्ठल म्हणजे कारखान्याची मुळी कोणाच्या हस्ते टाकली जाते? पालकमंत्री, मुख्यमंत्री, नेते. ह्या दगड फोडणाऱ्याच्या पोराच्या हस्ते आदरणीय भारत नानांनी त्या ठिकाणी विठ्ठल साखर कारखान्याची मुळी टाकली. मग ते कशासाठी टाकली? कारण भारत नानांचा मी एक सच्चा कार्यकर्ता होतो, काम करत होतो, म्हणून या ठिकाणी.